नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण The Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून बघणार आहोत The Comic हे कार्ड, त्याचा सखोल अर्थ, त्याची इमेजरी, त्याचा लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट, या कार्डचा तुमच्या आयुष्यातील संदर्भ आणि हे कार्ड तुम्हाला काय मेसेज देते. The comic हा आर्किटाईप म्हणजे हास्याच्या, विनोदाच्या आणि सहजतेच्या शक्तीचं मूर्त स्वरूप. तो फक्त मजा मस्करी करणारा व्यक्ती नाही, तर आयुष्यातल्या गुंतागुंतीच्या गंभीर प्रसंगांवर प्रकाश टाकण्यासाठी आलेला दिवा आहे. Comic म्हणजे तो सत्य दाखवतो, पण त्याचं सादरीकरण इतकं हलकं आणि रंगीत असतं की ते सहज स्वीकारता येतं. हास्य, विडंबन, नाट्यमयता आणि हसत हसवत बोध हे या आर्किटाईपचे वैशिष्ट्य आहेत. आता आपण बघणार आहोत या कार्डची इमेजरी एक्सप्लेनेशन म्हणजेच प्रतिमेचे सविस्तर विश्लेषण. या कार्डच्या मध्यभागी मांजरीचा हास्यविनोदी चेहरा आणि त्याने घातलेली रंगीबेरंगी पार्टी हॅट आपण बघू शकतो. हे निरागस पण हुशार विनोदाचं प्रतीक आहे. मांजरीकडे एक शांत पण थोडं मिश्किल भाव आहे, जणू ती काहीतरी खोडकर पण समजूतदार गोष्ट सांगणार आहे. पार्टी हॅट हास्य, उत्सव आणि absurdity याची आठवण करून देते. मांजरीच्या डोक्यातून निघालेले सप्तरंग, सात रंगीत रेषा, हे इंद्रधनुष्यातील सात रंगांप्रमाणे विविध भावनांचा विस्फोट दर्शवतात. आनंद, गोंधळ, विनोद, गूढता आणि सर्जनशीलता. रंगांचे विस्फोट हे कॉमिकच्या playful, free spirited आणि अनप्रेडिक्टेबल स्वभावाचं द्योतक आहेत. प्रत्येक रंग एक वेगळी भूमिका किंवा भावनात्मक थर दर्शवतो, जसे की पिवळा हास्य, जांभळा गूढ विनोद, लाल आवेशपूर्ण नाट्य, हिरवा उपचारात्मक हास्य इत्यादी. पांढऱ्या रंगाची पार्श्वभूमी. ही पार्श्वभूमी त्या विनोदाच्या मागे असलेल्या गंभीर सत्याची किंवा खोल भावना दडपलेली असल्याची सूचना देते. आता आपण या कार्डचे लाईट आणि शॅडो ॲस्पेक्ट्स बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड अपराईट येते, सरळ येते, तेव्हा हे या कार्डचे लाईट ॲस्पेक्ट्स म्हणजे पॉझिटिव्ह ॲस्पेक्ट दर्शवते. तर लाईट साईड काय दर्शवते? तुम्ही हास्याच्या माध्यमातून दुःख दूर करू शकता. जीवनातल्या कठीण गोष्टींना हलक्या फुलक्या दृष्टिकोनातून समजवता येते. इतरांना आनंद देणं, सकारात्मक ऊर्जा पसरवणं, बुद्धिमत्तेने विनोद करणं, जिथे सत्य दडलेलं असतं पण ते टोचत नाही. तर आता आपण बघणार आहोत या कार्डची शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच छाया बाजू. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा त्याचा काय अर्थ होतो?
सत्यापासून पळ काढण्यासाठी सतत विनोद करत राहणं, सरकॅझम करणं, स्वतःच्या दुःखाला हसण्याच्या मुखवट्याखाली लपवणं, सरकॅझम, मॉकरी, सेल्फ डिप्रिकेटिंग ह्युमर याचा अतिरेक करणं, जिथे हास्य स्वतःला किंवा इतरांना दुखावू शकतं. गंभीर प्रसंगांना न शोभणाऱ्या ठिकाणीही मजा मस्करी करणं, भावनिक डिस्कनेक्ट निर्माण करणं, हे दर्शवतं शॅडो ॲस्पेक्ट्स. आता आपण बघणार आहोत की या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे. तुमच्या आयुष्यात the comic हे कार्ड सूचित करतं की तुम्ही आयुष्यात अनेक त्रासदायक कठीण प्रसंगाचा सामना केला आहे, पण तुमच्यात एक शक्ती आहे सगळं हलकं करून हसत सामोरे जाण्याची. कधी कधी तुम्ही तुमच्या भावनांना, वेदनांना लपवण्यासाठी विनोदाचा वापर करता. आतून तुम्हाला कोणीतरी तुमचं खरं ऐकावं असं वाटतं. हे कार्ड तुम्हाला सांगतं की हसण्यामागे तुमचे खरेपण दडलेलं आहे आणि तेही व्यक्त होणं गरजेचं आहे. या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? हास्य हे तुमचे अस्त्र आहे, पण त्याचा वापर सत्य लपवण्यासाठी नव्हे, तर त्याला सौम्यपणे व्यक्त करण्यासाठी करा. तुम्ही इतरांच्या चेहऱ्यावर हास्य आणता, पण स्वतःलाही कधीकधी तेवढे हलके करणे गरजेचं आहे. तुमच्या अंदरच्या विदूषकाला, एंटरटेनरला, हीलरला मोकळं होऊ द्या, पण त्याचबरोबर त्याच्या आत दडलेली भावनिक गरजही ऐका. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि हे विश्लेषण जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.